नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण एक छानशी एक गुणाकाराची आणि सोपी ट्रिक्स शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? गुणाकाराची सोपी ट्रिक्स शिकणार आहोत. ट्रिक्स म्हणजे काय रे? युक्ती. ट्रिक्स म्हणजे युक्ती. लक्ष द्या इकडे सर्वांनी, सर्वांनी लक्ष द्या. आता माझ्याकडे बघा, तुमच्या समोर एक गणित देते मी. चारशे आठ गुणिला सहाशे सात हे गुणाकाराचं गणित आहे. मग याला आपण उभ्या मांडणीत असं लिहूया, चारशे आठ गुणिला सहाशे सात. बघा, लक्ष द्या, राहू दे, लक्ष द्या. बघा, हा आहे गुणाकार, बरोबर. मग आपल्याला हा जर गुणाकार करायचा म्हणलं तर खूप सारा वेळ जाते आणि आपला वेळ वाचवण्यासाठी आपल्याला झटकन याचं उत्तर कसं पाहिजे? तुषार लक्ष दे, दारुगडे एकदा. मग याचं उत्तर कसं पाहिजे तर आपल्याला लक्ष द्यावं लागेल की याची एक सोपी ट्रिक्स आहे, तर त्या ट्रिक्सकडे आपल्याला सगळ्यांना लक्ष द्यावं लागेल. हा दिसते दिसते, असू दे. हा उघड एकदा. हा लक्ष द्या इकडे बघा. आता बघा काय करायचंय, या आणि या संख्येचा गुणाकार करायचा. लक्षात आलं? साती आठी छप्पन, छप्पन लगेच खाली लिहा. सहा चौक चोवीस, चोवीस लगेच खाली लिहा.
चोवीस.
आता या सहाचा आणि आठचा गुणाकार करा, तिरपा गुणाकार करा. आठ सहा आठ सहा, अरे बापरे, साई आठ आ हा साई आठ अठ्ठेचाळ, बेचाळ म्हणायला.
बेचाळीस.
आता चारचा आणि सातचा गुणाकार करा. चार सात, आता पटकन सांगायचं, चार साते अठ्ठावीस.
अठ्ठावीस. अठ्ठावीस.
आता या दोन अंकांचा, या दोन संख्येचा आपल्याला बेरीज करायची. बघा करा बेरीज. आठ आणि आठ सोळा, सोळाला सहा, हातचा आला एक, चार आणि एक पाच, पाच आणि दोन सात. याची बेरीज किती आली? शहात्तर. मग हे शहात्तर उचलायचे आणि इथं मांडायचे.
आणि आपलं उत्तर एवढं आलं, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, दोन लाख सत्तेचाळीस हजार सहाशे छप्पन.
सहाशे छप्पन.
मग हे आपण केलेलं गणित बरोबर आहे का चूक आहे हे बघण्यासाठी आपण पुन्हा एकदा काय करू, गुणाकार करू. बघा, सहाशे सात, सातचा पाढा आठ पर्यंत म्हणा, साती आठी छप्पन, छप्पनला
छप्पन. सहा.
हातचे आले साती शून्य शून्य, वरचे पाच खाली, सात चूक
पाच. शून्य. खाली. अठ्ठावीस.
आठी शून्य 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 शून्य
शून्य. शून्य.
चारी शून्य शून्य.
शून्य.
पुन्हा गुणाकार करा. साई साती आठी आपलं सॉरी आठ संग अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसला आठ, हातचे आले चार, चार इथं साई शून्य शून्य, इथले चार कुठं आले खाली, सहाचा पाडा चार पर्यंत, सहा चूक चोवीस.
अठ्ठेचाळीस. आठ. चार. खाली. चोवीस. सात चोवीस.
करा आता बेरीज करा याची, वरचे सहा वरचे पाच, आठ आणि आठ सोळाला हातचा चार आणि एक पाच आणि दोन, वरचे चोवीस खाली.
खाली. खाली. सोळा. सहा. एक. पाच. सात.
हे आणि हे उत्तर सारखं आहे का बघा, दोन लाख शहात्तर हजार सहाशे छप्पन, दोन लाख दोन लाख सत्तेचाळीस हजार सहाशे छप्पन. दोन्ही उत्तर कसं आहे?
सात.
सारखं आहे की नाही सारखं? आवडलं का? मग मला सांगा, ही एवढा गुणाकार करायला आपला जास्त वेळ गेला, पाच मिनिटं गेली, आणि हा गुणाकार करायला आपल्याला एक मिनिट सुद्धा लागलेला म्हणून ही गुणाकाराची ट्रिक्स तुम्हाला आवडली का?
नाही. हो.
Okay, thank you.